सुंदर असं रामाबद्दलचं वक्तव्य केलं. कारण त्या रामाच्या नावापुढे एक नाव येतं, ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम येतं. ज्याला राम समजून घ्यायचं आहे ना, तर त्या माणसाला मर्यादेत राहावं लागतं, तर त्याला राम समजतं, नाही तर राम समजत.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आपलं पाचशे वर्षापूर्वीचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण की आज रामाची प्राणप्रतिष्ठान होणार आहे. तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे, पूर्ण देशामध्ये इतका जल्लोष सुरू आहे हे सांगायची तुम्हाला काही वेगळं गरजच नाही. त्यासाठी मी पण घरात देवाची पूजा, रामाची पूजा केलेली आहे आणि पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आणि मी आज वरण भात आणि कोण गुळाच्या पोळ्या केलेल्या आहेत, कारण की पुरण आमच्या इथं कोणीच खात नाही, त्यामुळं मी ते केलेले आहे. आणि इथं माझ्या घराजवळच मग गणपतीचं मंदिर मंदिर आहे, तिथे पण आज तिथे आरती आणि पूजा भजन आहे पूर्ण होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आणि तिथं तयार होऊन पण मी जाणार आहे. चला तर मग आपण तिथे गेल्यानंतर बोलूया.
महाराज की, देवगुरु गोविंद सिंह जी की, वीर शिरोमणी महाराणा प्रताप की. वंदे चला बसा बसा सगळे पाच इथं बसा. इकडे तिकडे बघायचं नाही, इकडे तिकडे बघायचं, समोर बघायचं.
आरती झाली. आता महत्वाच्या उत्सवाला सुरुवात होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी श्री श्री एकशे आठ काशीनाथ शिवाचार्य महाराजजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे अमृतवचन आपल्याला ऐकायचं आहे आणि त्यानंतर महाआरती या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हा अर्थ आहे म्हणून आज आमच्या भारत वर्षाला खऱ्या अर्थाचे दिवस, खऱ्या अर्थानं आमचा इतिहास जे पुसला गेला. पाचशे वर्षात तुम्ही आम्ही जन्माला आलो नव्हतो. आमच्याकडे हिंदू धर्म सांगितला तो आमच्यातून वेगळे केले जातात, शीख वेगळे आहेत म्हणून सांगितलं, पण या पाचशे वर्षाच्या लढ्यामध्ये दोन शिखांचे धर्मगुरूंनी लढा दिलाय ही आम्हाला विसरून चालत नाही. आणि या पाचशे वर्षाचा इतिहास आज जर या भारतात जर नव्यानं राम मंदिर निर्माण करून तुम्ही एक सुंदर असं रामाबद्दलचं वक्तव्य केला, कारण त्या रामाच्या नावापुढे एक नाव येतं ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम येतं. ज्याला राम समजून घ्यायचं आहे ना तर त्या माणसाला मर्यादेत राहावं लागतं, तर त्याला राम समजतं, नाही तर राम समजत. तुम्ही जरी सोन्याची लंका एक नाही सात कोटी घरं सोन्याची होती. आमच्या इथे सात कोटी कशाला म्हणतात हे माहिती नाही, सात कोटीपर्यंत शून्य किती असतात ते माहिती नाही. तेवढं सगळं सोडून जन्मास झालेल्या भूमीला स्वर्ग समजणाऱ्या रामाची मर्यादा होती, त्या मर्यादेचा आज आम्ही उत्सव साजरा करतोय. आज या वीर योद्धा संघटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तेरा वर्षात शंभरच्या वर शाखा निर्माण करून खऱ्या अर्थानं संघटना कशासाठी असते, संघटना कशासाठी पाहिजे, पक्ष कशासाठी पाहिजे. मी काल सहज काही जणांना बोलता बोलता म्हणलं, मग ते राम मंदिर कोणासाठी आहे, तर हिंदूसाठी नाहीये, हिंदू धर्मात जन्माला आलेल्या बालकासाठी नाहीये, तर कुणासाठी आहे, तर हिंदू धर्म माझ्या हृदयामध्ये अस्मितेसाठी आहे. आणि ते हिंदू धर्मातली अस्मिता म्हणजेच अयोध्येतलं राम मंदिर आहे आणि तो आज बावीस तारखेला आपल्या सगळ्यांचं होत आहे. म्हणजे या संघटनेच्या माध्यमातून मागल्या काळात लढा दिला असेल, पण येणारा खरा ते टिकवण्यासाठीच आणि तिथपर्यंत तुमचं दर्शन झालं पाहिजे. आज सगळ्याला वाटतं आजच मी अयोध्या पाहिजे. श्रीकांत भाई, आता असं सगळ्याला वाटेल की बाबा आजच मी अयोध्येला गेलो असतो तर किती बरं वाटलं असतं, तिथली महाआरती आज मी पाहिली असती तर. आज आपल्यातलं कोणीतरी गेले, अनेक साधू संत गेले, त्या साधू संतांना जर विचारलं अयोध्येत काय आहे, तर आमची एवढी वाईट परिस्थिती आज आमची, अयोध्येवर बॉम्ब टाकलं तर जर तुम्ही आज तिथे करत असाल तर आम्ही जन्मालाच कशाला आलो असं कळायला पाहिजे.
श्रेया दीदीला चावी देतो का मग? कुठं आले? तिथं बाहेर आली, बाहेर बाहेर बाहेर.
आम्ही गेलो असतो, जन्मता जरी आमचा जीव गेला असता तरी चालला असतं, जर रामाबद्दलची आस्था आहे. नुसतं जर रामापुरतं तर राम ते आमच्या जीवनात नाहीये, तर राम आल्यानंतर जीवनात राम टिकवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमचे श्रीकांत भैया रांजणकर काम करत आहेत, पण तुम्ही एवढ्या संख्येनं त्यांच्या पाठीशी उभे राहत आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या घराघरात आहे, सुशिक्षित लोकांच्या घरात शाखा जाणं खूप अवघड असतं.
अहो, शेतकऱ्याच्या पोराला पेटवल्यानंतर ते पेटतं, पण सुशिक्षित घरचं लेकरू पेटत नसतं, कारण त्याला संस्कार चांगले झालेले असतात. शेतकऱ्याला शेतात मातीतले संस्कार झाले असतात आणि यांना चार भिंतीचे, पण त्यांनाही चार भिंतीच्या बाहेर काढून तुम्ही जर काम करत असाल, खऱ्या अर्थानं संघटनेमध्ये राम आहे आणि त्याच रामाचं नाव घेऊन आपण अविरतपणे कार्य करत राहावं. आणि त्याच रामाची भक्ती तुम्ही आम्ही सर्वजण श्रीरामाचा जयघोष करून भक्ती जागृत करावी आणि त्या जागृत भक्तीतून इथून पुढच्या काळात येणारा हिंदू धर्म हा वेगळा हिंदू धर्म असेल. मागल्या काळात जे काही सहन केलं ते केलं आपण, पण इथून पुढे कुठल्याही गोष्टी सहन करणार नाही या पद्धतीने. कारण आता माझा राम आला, इथे राम नव्हता. राम एका छोट्या झोपड्यात होता, आम्ही बंगल्यात होतो. आज आमच्या रामाचा एवढा मोठा ऐतिहासिक असं मंदिर तयार होतंय. आज आपल्या भारतात तयार झालं पाहिजे सोडून द्या, थोड्याच दिवसात जे इस्लाम राष्ट्र म्हणून ओळखलं जातं ते अबुधाबीमध्ये रामाचं मंदिर होतंय. काय नवल या भारतात होतंय ते. आम्ही तर हिंदूच्या आमच्या देशात तर आमच्या घरचा राम पूजला पाहिजे, पण मुस्लिम राज्यात जर राम येत असेल तर आम्ही कशा किती पण हिंदू म्हणून जगलो पाहिजे, हा विचार करण्याची आता वेळ आहे. इथून पुढचा काळ तुमचा असेल आणि तुम्ही असंच कार्य करत राहाल अशा अपेक्षा प्रभू रामाला करतो आणि तोच प्रभू राम तुम्हाला आशीर्वाद देतील आणि त्यांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत राहतील. एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो.
गीत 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 आता.
ओम शांती, शुभम भूयात.
तर रात्री आम्ही वापस मंदिरात गेलो आणि आज रात्री दिवे लावायचे आहे ते सर्वांना माहीतच होतं. आणि वापस आम्ही नंतर गेलो. दिवसभराचं तुम्हाला तर महाराजांचं, महाराज किती छान सांगितले ते. आचार्य आचार्य काशीनाथ महाराज आहेत ते गोरक्षक आहे, व्यसनमुक्ती पण तरुणांची करतात ते महाराज आहेत ते. त्यांनी खूप सुंदर असं रामाबद्दल सांगितलं आपल्यांना. त्यानंतर आम्ही दिवे लावले. इकडं दोन्ही साईडनं स्वस्तिक के काढलं होतं आणि त्यामध्ये रामाचं आम्ही रामच त्या ह्याच्यामध्ये पंथीमध्येच राम काढलं होतं सर्वांनी मिळून. आणि बाहेर पण खूप छान सुंदर बायकांनी प पंत्या लावल्या होत्या. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.